मूल तालुक्यातील चितेगाव येथे शनिवारी सकाळी एका युवा शेतकऱ्यावर वाघाने हल्ला करून त्याला ठार केले. शेषराज पांडुरंग नागोशे असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेषराज हे त्यांच्या शेतातील भाजीपाला पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते. उमा नदीच्या परिसरात असलेल्या त्यांच्या शेतात दबा धरून बसलेल्या वाघाने त्याच्यावर अचानक हल्ला केला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चितेगाव परिसरात वाघाचा वावर वाढल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. गुरुवारी याच वाघाने गावात घुसून एक गाय आणि एका गोह्याला ठार केले होते. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी ही प्राणघातक घटना घडली. त्यामुळे शेतकरी, शेतमजूर आणि गुराखी यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नरभक्षक वाघाचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे नागोशे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
मूल तालुक्यातील चितेगाव येथे एक दुर्दैवी घटना घडली. एक युवक शेतकरी वयवर्ष अंदाजे 38 हा आपल्या शेताला पाणी करत असताना अचानक वाघाने हल्ला केला आणि त्याला ठार केले. अशी दुर्दैवी घटना आज मूल तालुक्यातील चितेगाव येथे झाली. माझ्यासोबत बोलण्यासाठी गावकरी आहेत. नेमकं काय सांगाल, अशी एक दुर्दैवी घटना घडली?
काल मौजा चितेगाव येथे रात्र पहाटेच्या सुमारास वाघाने गावात येऊन गाय आणि बैलाला ठार केले. आज दुसऱ्याच दिवशी शेतात काम करत असणाऱ्या शेषराज नागोशे या 38 वर्षाच्या युवकाला शेतातून ओढत नेऊन ठार केलेले आहे. त्या मृत कुटुंबामध्ये त्याला दोन मुली, आई, वडील आणि पत्नी असा परिवार आहे. शेतात काम करत असताना आज मजूर आपल्या शेतात जाऊन काम करू शकत नाही. रोजीरोटीचं साधन सोडावं लागत आहे आणि वाघाचा प्रभाव वाढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर अशी दशा निर्माण झालेली आहे की त्यांनी आपलं कुटुंब कसं सावरावं, कसं करावं, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आमची वनविभागाला अशी विनंती आहे की या वाघाचा त्वरित बंदोबस्त करावा. त्यांनी फॉरेस्टनी आपलं क्षेत्र ताराच्या फिनिशिंगनी आकोटावे आणि जे मयत आहेत शेषराज पांडुरंग नागोशे यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासनाने नोकरीत समाविष्ट करावं अशी मागणी आमच्या वतीनं करण्यात येत आहे. तोपर्यंत या बॉडीला हात लावू द्यायचं नाही असा एकंदरीत निर्णय गावकऱ्यांनी घेतलेला आहे. वाघ हा माणसापेक्षा मोठा झालेला आहे. फॉरेस्टचे जे जनावरं आहेत त्यांची किंमत माणसापेक्षा जास्त वाढलेली आहे. त्यामुळे माणसाच्या किमतीला किंमत राहिलेली नाही, माणसाचा काही महत्त्व राहिलेलं नाही या शासनाच्या धोरणानुसार. म्हणून शासनानं आपल्या धोरणात कुठंतरी सुधारणा करावं आणि वन्यजीवनापेक्षा मानवाला महत्त्व द्यावं अशी एकमुखी मागणी आमच्या मागणी करण्यात येत आहे.
नक्कीच एकंदरीत पाहिलं तर वाघ महत्त्वाचा की माणूस, म्हणजे माणसापेक्षा आता वाघ महत्त्वाचा झाला काय असे आता गाववासी म्हणू लागले आहे. कॅमेरा संदीपसह अमित राऊत, मूल.